दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
नवीन वर्षाच्या पहिल्याच दिवशी दिंडोरी तालुक्यातील ननाशी आउटपोस्ट येथे एक खळबळजनक हत्या झाली आहे. ननाशी गावातील गुलाब रामचंद्र वाघमारे यांच्याशी सुरेश बोके आणि विशाल बोके यांचे गेल्या दोन वर्षांपासून काही कारणावरून वाद सुरू होते. वादाच्या कारणावरून वाडीवरे police ठाण्यात तक्रारही दाखल करण्यात आली होती. आज सकाळी सुमारे दहा वाजता गुलाब वाघमारे, सुरेश बोके आणि विशाल बोके यांच्यात झालेल्या वादाचे रूपांतर हाणामारीत झाले. या हाणामारीत सुरेश आणि विशाल बोके यांनी धारदार कुऱ्हाडीचा वापर करून गुलाब वाघमारे यांचे मुंडके धडापासून वेगळे केले. त्यानंतर आरोपींनी हत्यार आणि मैताचे शिर घेऊन ननाशी police ठाण्यात पोहोचून हा गुन्हा कबूल केला. घटनेमुळे ननाशी गावात मोठा तणाव निर्माण झालाय. परिसरात खळबळ माजली असून police प्रशासनाने त्वरित कुमक पाठवली आहे. police ठाण्यात दाखल झालेल्या तक्रारीनुसार बोके बंधूंनी सिनेस्टाईल पद्धतीने ही हत्या केली आहे. या प्रकारामुळे ननाशी गावात अर्धवट शांतता असून police अधिक याबाबत चौकशी करत आहेत. ननाशी आउटपोस्ट आणि परिसरात अधिक तणाव टाळण्यासाठी पोलिसांनी कडक सुरक्षा व्यवस्था तैनात केली आहे. याबाबत पुढील तपास police करीत आहेत. संतोष विधाते, दक्ष न्यूज, दिंडोरी.